नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजारभाव या यूट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील कांदा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत तर थोडी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा चला तर व्हिडिओला सुरुवात करूया कृषी उत्पन्न बाजार समिती आहे कोल्हापूर अवकल्ली चार हजार नऊशे अठरा क्विंटल किमान दर आहे पाचशे कमाल दर आहे अठराशे सर्वसाधारण दर आहे एक हजार रुपये यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे मुंबई अवकाली नऊ हजार नऊशे अठ्ठ्याण्णव क्विंटल किमान दर आहे एक हजार कमाल दर आहे सोळाशे सर्वसाधारण दर आहे तेराशे रुपये यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे पुणे अवकाली दहा हजार सहाशे सात क्विंटल किमान दर आहे पाचशे कमाल दर आहे सोळाशे सर्वसाधारण दर आहे एक हजार पन्नास रुपये यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लासलगाव अवकालेली आठ हजार सहाशे शहात्तर क्विंटल किमान दर आहे पाचशे कमाल दर आहे सोळाशे सत्तर सर्वसाधारण दर आहे बाराशे एकावन्न रुपये